Good morning, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. काल रात्रभर सुद्धा पाऊस होता बारीक बारीक. आता जरा उजेड, डबाही भरून झालेला आहे. पावसाळी वातावरण, सगळीच सगळीकडेच पाऊस आहे म्हणा. सगळीकडे रेड अलर्ट, येलो अलर्ट सांगितलेले. आता ह्यांचा मी डबा भरून ठेवलेला आहे. भेंडीची भाजी पोळी झालेली आहे माझी. आता नाश्ता बघू, रोजचा नाश्ता काय करावा हा प्रश्न पडतो. आता बघू नाश्ता. मी आज आता बटाट्याची रस भाजी आणि पुरी, पुरीचं हे केलं, भा भाजी झालेली आहे. ही भाजी इन्स्टंट करून घेतलेली आहे, कुकरमध्ये लावून घेतली. आणि हे बघा पुरीचं पण पुऱ्या करण्यासाठी मी तिंबून ठेवलेलं आहे. आता प्रत्येकाला चार चार पुऱ्या येतील एवढंच केलेलं आहे. का तर नाश्ता हा नाश्ताच असतो आपल्याला, नाहीतर ते जेवण झाल्यासारखं होईल. आता मी कुकरचं झाकण काढते, भाजी दाखवते कशी झाली आहे. हे बघा बटाट्याची रसभाजी केली मी कुकरमध्ये इन्स्टंट. आलं लसूण आणि खोबरं आणि एक बटाटा, हे दोन बटाट्याचे फोडी आहेत ना, त्या मिक्सरमध्ये मी त्यासोबत काढलेले आहेत. आज जरा वेगळी केलेली भाजी. आणि हे बघा अशी ही भाजी झाली. आता आता मी कढई ठेवलेली आहे. ते तेल थोडं गरम झालेलं होतं म्हणून मी बंद करून घेतलं. आता चालू करते. हे बघा कढई ठेवलेली आहे. आता मी पुऱ्या करते. यांची आंघोळ झालेली, मिस्टरांची आंघोळ झालेली आहे. थोडंसं पीठ घेते लावायला. मी पुऱ्यासाठी याच्यामध्ये काय केलेलं आहे, निम्मी कणिक आणि निम्मा रवा असं याच्यामध्ये घातलेलं आहे. ओवा, जिरे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे. मोहन म्हणजे गारच तेल टाकलेलं आहे आणि चांगलं मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं पुऱ्या कडक होण्यासाठी केलेलं आहे. आता मी लाटून घेते आणि तळते. सासूबाईंची पण नाश्त्याची वेळ झालेली आहे, त्या पण पाहतात वाट आता नाश्ता येईल. पण महिला पहिला मी काय केलं, त्यांचं पण जेवायचं वाढवून ठेवलं, त्यांचा डबा भरलेला आहे. मिस्टरांना पण देते, दोघांना पण एकदमच वाढते. आता हे बघा अशी पुरी झालेली आहे.
छान पुरी फुगती. जरा रवा घातला, जाडसर रवा आहे ना तो घातल्यामुळे छान. आणि अर्धा तास झालं जवळजवळ भिजवून ठेवलेलं होतं मी. रोज रोज नाश्त्याला काय करावं प्रश्न पडतो. म्हणजे चला आता खूप दिवस झाले पुरी भाजी केलेली पण नव्हती, म्हणजे चला आज करूयात. आवडला का तुमचं? हे बघा, हे बघा कशी पुरी टम्म फुगलेली आहे. आणि एका वाटीमध्ये भाजी घालते. तुम्हाला देऊ का काकूंना देऊ पहिला? तुम्ही खा, मी काकूंना देते.
काय रे?
हे बघा पुरी भाजी तयार झाली. या पुरी भाजी खायला सगळेजण.
छोटी छोटी.
हे बघा, इथं फॅन चालू केलाय का? हां, नाही तर पुन्हा गार होऊन जाईल. घ्या तुम्ही, हे काकूंना देतेच आता. एका वेळी एकच पुरी तळते, कारण का जरा साईजनी पण मोठी आहे आणि तेलाची बचत. आवरलं का तुमचं?
जास्त दिलो का दोन?
नाही नाही नाही, जास्त नाही देत, तीन देते, नाही तर दोन देते. काल त्या म्हणले मला मी नाश्ता करणार नाही शुभदा, उद्यापासून नाश्ता बंद. बघू आता काय रिॲक्शन काय बघू त्यांची. <laughs> काकूंची रिॲक्शन बघणार आहे आता आज मी. काल म्हणले नाश्ता दिल्यामुळे मला जेवण नाही जात.
सासूबाईंना पण देते मी आता. अच्छा, सासूबाईंना नाश्ता देते. हे बघा, सासूबाईंना पण देते नाश्ता. साहेब तुम्ही पण घ्या हो, गार होऊन चाललेत. घ्या. करायचं का नाश्ता?
नाही नाही.
नाही करायचा? करायचं नाही ना?
आता जेवणच एकदम.
हो का? घ्या हो, घ्या.
तुला घ्यायचं मला बस.
हा नाही घेते मी.
अरे माझं बस हे काय आहे?
हो काय कुठे कढीपत्ता काढलेला आहे हो तो.
घरामध्ये शिल्लक पाणी.
हे काकूनच काढून दिले का तुम्हाला काय?
तुला घे ग.
हो हो घेते मी. घ्या, तुम्हाला उशीर होते.
सोलापूरला पाऊस खूप झाला.
आता जेवणच आहे मग डायरेक्ट.
या.
<laughs> घ्या म्हणू आता.
नाश्ता केल्यानंतर काय जेवणार ग?
हो मग तरी जेवतात की हो काकू, किती खोटं बोलताय.
तरी जेवती तू.
<laughs> जेवत नाहीत का रोज नाश्ता केल्यानंतर?
नाश्ता करती, जेवती आणि वर म्हणती मी आज जेवले नाही.
जेवते पण. हा
मग आता काय बोलू तुला आता? का ते लेकरू आला, लेकरूला आल्याला म्हटली मला जेवायला दिलं नाही आज.
जेवायला नाही दिलं असं कसं बोलता बरं, सांगा बरं. रोज नाश्ता जेवण.
काय झालं?
हा रोज असतं, नाश्ता असतो, जेवण असतो, वेगळ्या प्रकारचा नाश्ता असतो. नाश्ता झाला, सगळे डबे भरून झाले, सगळी कामं झाली. आता पण हे पण निघालेत.
लाईट विजू का?
हा विजवते. हे पण निघालेत आता ऑफिसला. चला, असल्यामुळे ना सगळीकडे हे रेनकोट घेऊन चाललेत. आता रेनकोटशिवाय काही गत्यंतर नाहीच आहे आणि टू व्हीलरवर जावं लागतं. फोर व्हीलर काढायची म्हटले तर ते रस्ते सगळे नेता येत नाही.
जरा बंद नाही की. आता मी तुझं आठवण कसं ऐकत पाहिजे.
ऑफिसला. चला, बाय बाय, टेक केअर. भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काय?